बांधकाम कामगारांना धामणगावात आरोग्य कार्डचे वाटप. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने कामगारांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अनेक योजना राबविण्यात येत आहे. अशातच एक योजना आरोग्य कार्ड योजना सुरू करण्यात आली आहे. या योजना अंतर्गत धामणगाव शहरातील कॉटन मार्केट दत्तापूर येथील नवदुर्गा बँक येथे जयपाल बांधते यांच्या नेतृत्वामध्ये आरोग्य कार्डचे वाटप करण्यात आले आहे. ज्या कामगारांच्या तपासण्या झाले नाही त्यांनी जयपाल बांधते यांच्याशी संपर्क करून आरोग्य कार्डचा लाभ घ्यावा, असे आवाहन गौरव शिरसाट यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले आहे.
तर ज्याप्रमाणे कामगार कल्याण अंतर्गत आपण लोकांना भांडे वाटप आणि पेटीचा वाटप होतो, त्याचप्रमाणे हा आरोग्याचा खूप महत्त्वाचा एक भाग आहे, ज्यातून कामगारांना आपण आरोग्य तपासण्या देत असतो. कामगाराच्या आरोग्य तपासण्या ह्या बहुतांश काम जिथे लोकांना भांडे वाटप होतात किंवा पेटी वाटप होतात त्या ठिकाणी होतात. त्याचप्रमाणे आपण गावोगावी जाऊन पण आपण ही मोहीम राबवत आहे. त्याचप्रमाणे धामणगावमध्ये जयपाल बांधते साहेब आहे, यांच्या अंतर्गत आमचा एक असा उद्देश आहे की ज्या लोक ज्या चाचणीपासून वंचित आहे किंवा त्यांचं कुटुंब वंचित आहे, तर त्यासाठी तुम्ही यांच्याशी सहकार्य करा. ज्यांची तपासणी झालेली नाही आहे त्यांनी ते आमच्यापर्यंत पोहोचतील, तर आपला धामणगाव परिसर हा जास्तीत जास्त प्रमाणात निरोगी होईल आणि बहुतांश त्या गोष्टीचा लाभ घेऊ शकेल. हे कार्ड आता स्टार्ट झालेलं आहे नवीन आरोग्य कार्ड म्हणून. याचा लाभ असा आहे की जो कोणी व्यक्ती आपल्या रक्ताचा नमुना चेक करेल, त्यानंतर त्याला कुठलाही भविष्यात आजार होत असेल तर त्या संबंधित आपण खूप सारे असे हॉस्पिटल असाइन केलेले आहे. हे कार्ड आपण त्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं तर आपल्याला कुठलाही एक रुपया न खर्च न येता ही पूर्ण मोफत आपण ट्रीटमेंट घेऊ शकतो. या कार्डच्या माध्यमातून पती पत्नी, त्याचे आई वडील, मुलं बाळं असं संपूर्ण परिवार हा त्या गोष्टीचा लाभ घेऊ शकतो. तरी माझं धामणगाव वासियांना हीच विनंती आहे की जास्तीत जास्त प्रमाणात या योजनेचा लाभ घ्या आणि जे परस्पर आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही तर त्यांनी दादांशी संपर्क साधावा, ते आम्हाला तुमच्याबद्दल पोहोचून देतील. माझं नाव गौरव गौतमराव सिरसाट, मी कॅम्प कॉर्डिनेटर आहे आणि मी बहुतांश आपल्या परिसरात अमरावती जिल्ह्यामध्ये कॅम्प अरेंज करत असतो.
धन्यवाद.